नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
स्वच्छता हा विषय घेऊन RedBud Motion Pictures द्वारा अवकारिका हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. स्वच्छता केवळ घर किंवा परिसराची नाही, तर मनामनातील स्वच्छता दूर करण्याचा संदेश हा सिनेमा देतो. येत्या 1 ऑगस्ट रोजी हा मराठी सिनेमा प्रदर्शित होत आहे, अशी माहिती या सिनेमाचे निर्माते, लेखक आणि दिग्दर्शक CA Arvind Bhosale यांनी पत्रकार परिषदेत दिली. हा सिनेमा सर्वांनी पाहावा असे आवाहन सिनेमाच्या संपूर्ण टीमने केले आहे.
सिनेमा जसं आता बोललो की सिनेमा हा स्वच्छता कामगार, स्वच्छता, पर्यावरण, पर्यावरण संवर्धन याच्यावर पूर्णपणे आधारित आहे. हा सिनेमा आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाचा आहे, कारण प्रेझेंट सिच्युएशन बघता किंवा फ्युचरसाठी हा सिनेमा खूप माइलस्टोन ठरणार आहे. या सिनेमामध्ये बऱ्याच गोष्टी आपण दाखवल्या जे लोकांच्या माइंडसेटमध्ये पॉझिटिव्ह इम्पॅक्ट असणार आहे, without any critics on system. कोणत्या लोकांवर आपण कोणत्याही टीका केलेली नाही आहे. एकदम शांतपणे सिनेमा सुरळीतपणे एक सिनेमॅटोग्राफीच्या हिशोबाने खूप एंटरटेनिंग मॅनरमध्ये चांगले म्युझिक असलेले, चांगले गाणे असलेले हा सिनेमा आपल्यासाठी येतो 1 ऑगस्ट 2025 रोजी.
नमस्कार, मी अभिनेत्री पिया गोसुमकर. लवकरच आमचा अवकारिका हा मराठी चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे, तर सर्वांनी चित्रपटगृहामध्ये जाऊन हा पिक्चर जरूर बघावा अशी आम्ही नम्र विनंती करतो.
नमस्कार, मी स्नेहा बालपांडे. अवकारिका या चित्रपटात आम्ही सगळ्यांनी मिळून जे काम केलं आहे, जे कष्ट घेतले आहे, माझं एवढंच म्हणणं आहे की हा चित्रपट एक समाजाला दाखवणार जाणारा एक आरसा आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी नक्की जाऊन चित्रपटगृहात बघा. आणि म्युझिक याचं जे आहे, म्युझिकसुद्धा खूप जास्त एंटरटेनिंग आहे आणि खूप मोठ्या मोठ्या कलाकारांनी याला कंपोज केला आहे आणि गायलं आहे. त्याच्यामुळे गाणीसुद्धा नक्की ऐका, पहा आणि शेअर करा. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर नितीन लोंढे अवकारिका या चित्रपटामध्ये भूमिका करतो. प्रत्यक्षात काय भूमिका आहे हे मी नाही सांगू शकत, पण अवकारिका हा एक क्रांती घडवणारा चित्रपट येतो जो 1 ऑगस्टला प्रदर्शित होईल सर्वत्र. अवकारिका पाहून आपल्याला निश्चितच आपण स्वतः त्या चित्रपटामध्ये आहोत आणि आपण स्वच्छता आणि पर्यावरण याच्या संदर्भात काय जबाबदारी घ्यावी याच्या संदर्भात आपण स्वतः त्या चित्रपटामध्ये आहोत असं समजून नक्कीच हा बदल आपल्यामध्ये घडेल, सगळ्या प्रेक्षकांमध्ये घडेल असं मी आश्वासन देतो.
खूप छान सुंदर चित्रपट तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये मोठी नावं जोडली गेलेली आहेत. सुनिधी चौहान आणि कैलाश खेर ही मोठी नावं आहेत. ज्ञानेश्वर मेश्रामसुद्धा आहेत. श्रेय देशपांडेंचं संगीत आहे. अरविंद भोसले CA स्वतः आहेत. मी सुद्धा डॉक्टर आहे. मी सुद्धा या चित्रपटाशी निगडीत झालो, कारण शरीर आणि मनाची सुचिता ही खूप आवश्यक असते असं आम्हा सर्व डॉक्टरांना वाटतं. आणि ह्या चित्रपटामधील भूमिका मिळाल्याबद्दल मी खरंच खूप आभारी आहे भोसले साहेबांचा आणि मी खूप नशीबवान समजतो या चित्रपटाचा एक भाग म्हणून. त्यामुळं सर्वांनी हा चित्रपट आवर्जून पाहावा आणि सर्वांना इतरांना सुद्धा चित्रपट पाहण्यासाठी उद्युक्त करावे अशी सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.